नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे शहरातील हडपसर मतदारसंघातील काळेपडळ कृष्णानगर परिसरात गोधनाची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी तात्काळ धाव घेत गोमातेची सुटका करत गोमातेची अवैध वाहतूक करणाऱ्या नराधमांना पोलिसांच्या स्वाधीन केलंय. शिवसेनेचे डॅशिंग शहर प्रमुख म्हणून ओळख असलेले प्रमोद नाना भानगिरे आज पुन्हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. पुणे शहरातील हडपसरमध्ये काळेपडळ कृष्णनगर येथे गोमातेची अवैधरित्या होत असलेल्या वाहतुकीची गुप्त माहिती शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांना मिळाली आहे. यावेळी प्रमोद नाना भानगिरे यांनी तत्काळ त्या ठिकाणी धाव घेत शिवसेनेच्या गोभक्तांसमवेत गोमातेची सुटका करत या नराधमांना पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी गोमांस देखील सापडलं असून दोन गायींची अवैध वाहतूक करणाऱ्या नराधमांना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला असून पुणे शहरात होत असलेल्या गोहत्याबाबत शिवसेना यापुढे कठोर पावले उचलणार असून पुणे शहरात कोणत्याही परिस्थितीत शिवसेना गोहत्या सहन करणार नाही. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास यास प्रशासन जबाबदार असल्याचं प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर होत असलेल्या गोहत्या तत्काळ थांबवाव्यात, अन्यथा शिवसेनेच्या वतीने पुणे शहरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करण्याचा इशारा भानगिरे यांनी दिलाय. त्याचबरोबर फक्त नराधमांचाच नाही तर यामागील सूत्रधार शोधून त्यावरही कठोर कारवाई करावी आणि गोहत्या रोखण्यास पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावे असेही प्रमोद भानगिरे यांनी म्हटलंय. पुणे शहरात गोमातेची अवैध वाहतूक व गोहत्येसाठी केला जाणारा प्रयत्न शिवसेना त्वेषाने हाणून पाडला. गोमातेची अवैध वाहतूक अथवा गोमातेच्या हत्येचा प्रयत्न झाल्यास त्या नराधमांना शिवसेना आयुष्याची अद्दल घडवेल असेही प्रमोद नाना भानगिरे यांनी म्हटलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.